मुलांसाठी जो वेळ पालकांकडून द्यायला पाहिजे तो कुठेतरी कमी पडतो. मुलांचा एकटेपणा वाढत जातो. कदाचित तेच रिझन असतं की मुलांमध्ये काही नकारात्मक गोष्टी भरल्या जातात. रिकामं म्हणजे असतं ते सैतानाचं घर असतं. चांगले लोक जे आहेत ते आयात करता येत नाही, ती घडवावी लागतात. शिक्षणामध्ये तीन घटक महत्वाचे आहेत. एक आहे शिक्षक, विद्यार्थी आणि पालक. आपली जी जबाबदारी आहे मुलांसंदर्भात ती जास्त महत्वाची आहे. संस्कार मुलांसाठी महत्वाचे असतात. मुलं आणि पालक यांच्यामध्ये जे काही बोलणं असेल याच्यामध्ये दरी तयार झालेली आहे. असे मुलं घडवायचे आहेत की जे संकटांचा सामना करू शकतील. सर्वप्रथम पालकवर्ग, विद्यार्थी मित्र, सर्वांना नमस्कार. आमच्या संस्थेचे प्रमुख अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि खजिनदार मॅडम यांनी या पॉडकास्टच्या माध्यमातून काही विषय जे आपल्यापर्यंत आणलेले आहेत. याचा उद्देश एकच की मुलांपर्यंत, पालकांपर्यंत चांगल्या गोष्टी पोहोचाव्यात. पालकांसाठी काही गोष्टी ज्या अज्ञानाच्या आहेत त्या त्यांच्यापर्यंत पोहोचाव्यात, हा त्याच्यामधील उद्देश. माझा आजचा विषय आहे तो म्हणजे शिक्षणातील गुन्हेगारी. विषय तसं बघायला जर गेलं तर थोडासा संवेदनशील विषय आहे, पण तेवढाच गरजेचा सुद्धा आहे. कारण पालकांसाठी किंवा विद्यार्थ्यांसाठी हा विषय समजून घेणं, याच्यावर विचार करणं हे सर्वात महत्त्वाचं आहे. सर्वप्रथम आपण ह्या विषयाकडे जाताना हा विचार करूया की याची सुरुवात कुठून होते. आपल्या भारत देशाला एकत्र कुटुंब पद्धती लाभलेली, पण आजच्या याच्यामध्ये, आजच्या धावपळीच्या जीवनामध्ये आपण बघतो की ही पद्धत जी आहे, एकत्र कुटुंब पद्धत जी आहे ती कुठेतरी नष्ट झालेली आहे. स्पेशली आपण शहराकडे जर आपण गेलो तर शहरामध्ये आपल्याला जे दिसतं त्यामध्ये आई वडील आणि मुलं हे एका कुटुंबामध्ये आपल्याला बहुतांश पाहायला मिळतात. आणि अशा वेळेस आपल्याला समजतं की मुलांसाठी जो वेळ पालकांकडून द्यायला पाहिजे तो कुठेतरी कमी पडतो. यामध्ये पालकांना आपण दोष देऊ शकत नाही, कारण पालकांना आजच्या काळाची जी गरज आहे त्यासाठी कामासाठी दोघांनाही बाहेर पडावं लागतं. पण हे बाहेर पडल्यानंतर जे दृश्य असतं त्यामध्ये सर्वात अधोरेखित करण्यासारखी गोष्ट ही असते की मुलांचा एकटेपणा वाढत जातो. हा एकटेपणा जो आहे तो कदाचित तेच रिझन असतं की मुलांमध्ये काही नकारात्मक गोष्टी भरल्या जातात. आपण एक सुंदर सेंटेन्स वाचलेला आहे किंवा मराठीमध्ये आपण म्हणतो की रिकामं म्हणजे असतं ते सैतानाचं घर असतं. तसाच हा भाग आहे. कारण याच गोष्टीमुळे मुलांमध्ये एकलकोंडेपणा जो म्हणतो आपण, मराठीमधला एक शब्द आहे, तो वाढत जातो. आणि ते वाढल्यामुळे काय होतं की मुलांमधल्या निगेटिव्ह गोष्टींचं प्रमाण जे आहे ते दिवसेंदिवस त्याच्यामध्ये बदल होतो. तो बदल जो आहे तो मुलांना कुठेतरी एका बाजूला आपण म्हणूया गुन्हेगारी प्रवृत्तीकडे घेऊन जातो.
बरं, पालकांसाठी जर आपण विचार केला की आपला पाल्य जो आहे, आपला मुलगा जो आहे, ती सर्वात मोठी संपत्ती आहे. पण जर समजा एखाद्या परिवारामधून जर एखाद्या मुलाकडून एखादा अपराध घडत असेल किंवा मुलं गुन्हेगारी प्रवृत्तीकडे जात असतील, मग समजून घ्या की याची सर्वात मोठी किंमत जी आहे ती पालकांना किंवा त्या मुलाला मोजावी लागते. सेंटेन्स सुंदर आहे, मराठीमध्ये म्हटलं जातं की चांगले लोक जे आहेत ते आयात करता येत नाही, ती घडवावी लागतात. आणि हा घडवण्याचा एकच मार्ग आहे, तो म्हणजे शिक्षण. शिक्षणामध्ये तीन घटक महत्वाचे आहेत. एक आहे शिक्षक, विद्यार्थी आणि पालक. या तिघांमधून जर कोणताही एक घटक जर बाजूला झाला किंवा वगळला गेला तर याचा सर्वात जास्त परिणाम जो आहे तो त्या पाल्यावरती होतो, त्या मुलावरती होत असतो. कदाचित याच विचारांमध्ये किंवा याच गोष्टींमुळे मुलांमध्ये निगेटिव्ह गोष्टी वाढत जातात. ते वाढण्याचं प्रमाण जे आहे एका लेवलपर्यंत ठीक आहे, पण जर मुलांमध्ये गुन्हेगारी प्रवृत्ती वाढत असेल अशा वेळेस मात्र ही काळाची गरज बनते की पालक म्हणून तुम्ही आणि शिक्षक म्हणून आम्ही आपली जबाबदारी यामध्ये वाढून जाते. आपण प्रसारमाध्यमांमध्ये, न्यूजमध्ये बऱ्याचदा ऐकतो की मुलांच्या, मी शाळकरी मुले आहेत आणि त्यांच्या हातून काही अपराध होत आहे. मागचीच एक न्यूज अशी होती की 8वीच्या एका मुलाने 10वीचा जो मुलगा आहे त्या मुलाचा प्राण घेतलाय. जर शालेय जीवनात जर एखाद्याचा प्राण घेण्याची मानसिकता मुलाची तयारी होत असेल तर अशा वेळेस आपण आपला समाज कोणत्या ठिकाणी आहे हे बघण्याची आपल्याला गरज येईल आणि सर्वात महत्त्वाची आपली जबाबदारी पण त्यामध्ये वाढेल. मागच्या साधारणतः आपण 2-3 महिन्यामध्ये एक न्यूज जी आहे ती पूर्ण देशभर पसरत होती. न्यूज अशी होती, उत्तर प्रदेश राज्यामधील प्रयागराज या ठिकाणी एका शाळेमधून काही मुलांनी टोळ्या बनवलेल्या होत्या. बरं, त्या टोळ्यांना काही नावं दिली गेली. नावामध्ये त्याला आपण म्हणूया की तांडवसारखं नाव होतं, अमर नाव होतं, किंवा ही जी नावं दिली गेलीत आणि पुढे ज्यावेळेस समजलं किंवा त्याच्यावरती शोधलं गेलं त्यावेळेस असं समजलं की ह्या टोळ्यांमध्ये किंवा ह्या ग्रुपमध्ये 4-5 मुलांचा समूह नाही आहे, तर एका शाळेमधून 240 पेक्षा जास्त मुलं याच्यामध्ये आहेत. जर शालेय जीवनामध्ये मुलं टोळ्या तयार करत असतील आणि जर समजा वाईट मार्गाला मुलं जात असतील तर समजून घ्या की आपल्याला उद्याचं जे भविष्य आहे ते आपल्यासाठी घातक ठरू शकतं. कारण यामधूनच मुलं, आज जे मुलं गुन्हेगारी प्रवृत्तीकडून जातात किंवा गुन्हेगारी प्रवृत्तीमध्ये जातात त्याच मुलांमधून उद्याचे आतंकवादी पण तयार होऊ शकतात. आणि अशा वेळेस आपल्याला समजून घेणं गरजेचं आहे की आपली जी जबाबदारी आहे मुलांसंदर्भात ती जास्त महत्वाची आहे. याच्याही पुढे सर्वात महत्वाचं, जसं आपण म्हटलं की आजची पिढी ही उद्याचं आपलं भविष्य आहे, आपल्या राष्ट्राचं भविष्य आहे. पण जर ते गुन्हेगारी प्रवृत्तीमधून असेल तर मात्र आपल्या देशासाठी ही चिंतेची गोष्ट आहे. यामध्ये सर्वात महत्वाचा विषय समजून घेणं गरजेचं आहे. यामधला एक विषय जो आहे, मुलांमध्ये होणाऱ्या ह्या ज्या गोष्टी आहेत, एक सेंटेन्स असं आपण म्हणूया की ह्या सर्व गोष्टींची सुरुवात जी आहे म्हणजे मुलांच्या मानसिकतेमध्ये बदल होतो, मुलांचे विचार बदलतात, मुलं निगेटिव्ह विचार करतात, मुलं एकटेपणा त्यांना जाणवतो. आणि याची सुरुवात जी आहे, मुलं आणि पालक यांच्यामध्ये जो संवाद आहे, मुलं आणि पालक यांच्यामध्ये जे काही बोलणं असेल याच्यामध्ये दरी तयार झालेली आहे, यांच्यामध्ये बोलणं कमी झालेलं आहे. आणि याचा परिणाम म्हणून काय झालेला आहे की जो एक आदर्श समाज आपण बघतोय, ज्या आदर्श समाजामध्ये आपण आपल्या पूर्वजांचं किंवा आपण महापुरुषांचे नावं घेतो, आपण छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेतो, महात्मा फुलेंचं नाव घेतो, यांनी ज्या पद्धतीने समाज बघितला, शिक्षणाचं कार्य जे दिलं गेलं त्याचं रिझन काय होतं की एक संपन्न समाज बनावा आणि तो चांगल्या शिक्षणाने बनावा. कारण एखादी पिढी घडते, एखादी पिढी बनते, ती संस्कारातून बनते किंवा संस्कार मुलांसाठी महत्वाचे असतात. पण हे सर्व बनत असताना सर्वात महत्वाचं काय आहे, यांचा मूळ जो आहे तो आहे शिक्षणाचा. म्हणून सर्व शिक्षकांनी आणि पालकांसाठी सुद्धा ही गोष्ट समजून घेणं गरजेचे आहे की मुलांना जर आपल्याला गुन्हेगारी मुक्त भारत बनवायचा असेल, जर मुलांमधली गुन्हेगारी कमी करायची असेल, तर मुलांसाठी एक प्रभावी जे साधन बनतं किंवा शस्त्र बनतं ते म्हणजे मुलांना एखादा अपराध करण्यापेक्षा तो अपराध पकडले जाण्याची भीती जास्त असते. अशा वेळेस आपल्याला शक्तिशाली असं प्रतिबंधक करणं म्हणजेच मुलांनी त्या गोष्टीकडे जायलाच नको, मुलांसाठी आवश्यक जो वेळ आहे तो वेळ देणं आणि शिक्षक आणि पालक यांच्यामधला उत्तम संवाद साधणं किंवा उत्तम संवाद राहू देणं हे आपल्यासाठी गरजेचं आहे. कारण सरते शेवटी आपण म्हणूया, जसं मी सुरुवातीला पण म्हटलं की आपल्यासाठी ही संपत्ती आहे आणि जर आपण बाकी सर्व गोष्टी कमवून सुद्धा जर मुलांना चांगले संस्कार देऊ शकलो नाही, जर मुलं एका वाईट मार्गातून उद्याचं भविष्य जर उद्ध्वस्त करत असतील, जर मुलं आजचे छोट्या छोट्या गुन्ह्यांमधून उद्या आतंकवादीसारखी घटना जर आपल्या देशामध्ये घडत असेल आणि त्यामध्ये कळत न कळतपणे आपल्या मुलांचा रोल असेल, तर याच्यासारखा जो कलंक आहे तो देशासाठी नसतो. आणि सरते शेवटी आपण ह्या विषयाकडे जाऊया की आपल्याला मुलं घडवताना असे मुलं घडवायचे आहेत की जे संकटांचा सामना करू शकतील, जे संकटांना तोंड देऊ शकतील, जे ह्या देशातील उज्ज्वल भविष्य असणार आहे. आपल्या देशामध्ये आज ज्या पद्धतीने जे काही वातावरण आहे त्या वातावरणातून जर समजा मुलं संकट तयार करणारी असतील, जर मुलंच आपल्यासाठी संकट बनवत असतील, ती मात्र आपल्यासाठी कदाचित शोकांतिका ठरू शकते. आणि त्यासाठी आपल्या पालकांना किंवा मुलांना सर्वांसाठी आजच्या ह्या माध्यमातून ह्या विषयातून समजून घेणं गरजेचं आहे की आपण ज्याही विषयातून पुढे जात आहोत, ज्याही मार्गाने पुढे जात आहोत, एक संपन्न राष्ट्र घडवत असताना चांगला व्यक्ती होणं गरजेचं आहे, एक समृद्ध राष्ट्र घडवत असताना उत्तम ज्ञान असणं गरजेचं आहे आणि संपन्न आणि ज्ञानाच्या मार्गानेच आपण चांगलं राष्ट्र घडवू शकतो. याच विचाराने आपण पुढे जाऊया. धन्यवाद.